नमस्कार, मी हरीश जगताप, Lawrish या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तरी आजचा व्हिडिओ बनवण्याचा हेतू एकच, आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं की सामान्य नागरिकांना ज्या कायदेशीर अडचणी येत असतात, त्या कायदेशीर अडचणीसाठी दूर करण्यासाठी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कायदेशीर मार्गदर्शन करणार आहोत. तरी आजचा हा आपला यूट्यूब चॅनलचा पहिला व्हिडिओ. यामध्ये आपण आज तक्रारदार जर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवत असेल व त्याची तक्रार पोलीस स्टेशनला घेतली जात नसेल, तर अशा प्रकरणामध्ये तक्रारदार काय करू शकतो, हे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सामान्य नागरिक हा तक्रारदार असला तर त्या सामान्य नागरिकाला पोलीस स्टेशनला जायला भीती वाटते. म्हणजे आपली तक्रार नोंदवली घेतली जाईल का नोंदवून नाही घेतली जाणार याची त्याच्या मनामध्ये भीती असते किंवा शंका असते. काही प्रकरणांमध्ये असं असतं की तक्रारदार हा सामान्य नागरिक असतो, तो एखाद्या राजकारणाच्या विरोधात किंवा एखाद्या गावगुंडाच्या विरोधात तक्रार देत असतो, तर त्या गावगुंड किंवा त्या राजकारणाचा त्या विभागामध्ये, त्या भागामध्ये दबदबा असेल तर पोलीस स्टेशन ते त्याची तक्रार घेण्यासाठी दिरंगाई करतं किंवा टाळाटाळ करतं. म्हणून सामान्य नागरिकांच्या मनात कायमस्वरूपी भीती असते. परंतु सामान्य नागरिकांनी आता घाबरण्याचे कारण नाही आहे. तो पोलीस स्टेशनला जाऊन जर तक्रार करू शकतो आणि त्याची जर तक्रार घेतली जात नसेल तर अशा प्रकरणांमध्ये किंवा त्याची तक्रार नोंदवून घेण्यासाठी टाळाटाळ होत असेल किंवा विलंब होत असेल तर ते पोलिसांना तो सांगू शकतो. CrPCच्या 153 कलम ए नुसार त्याची तक्रार नोंदवून घेणे हे पोलिसांना बंधनकारक आहे. पण काही प्रकरणांमध्ये जर त्याची तक्रार नोंदवली घेत जात नसेल तर अशा वेळेस तो तक्रारदार पुढे जाऊन काय करू शकतो हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर जर त्याची तक्रार नोंदवून घेतली जात नसेल तर तो कलम 154(3) नुसार त्या पोलीस स्टेशनच्या सुपिरियर अथॉरिटीकडे ती तक्रार नोंदवू शकतो. ती तक्रार नोंदवण्यासाठी तो त्या सुपिरियर अथॉरिटीला पत्राद्वारे ती तक्रार त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. परंतु जरी सुपिरियर अथॉरिटीने ती तक्रार नोंदवून नाही घेतली तर तो त्याच्यानंतर काय करू शकतो? त्याच्या पुढे त्याच्याकडे पर्याय का? मग त्याच्याकडे एक पर्याय उरतो, तो म्हणजे मेहरबान न्यायालय. न्यायालयात प्रत्येक तक्रारदाराला, प्रत्येक व्यक्तीला संविधानाने अधिकार दिले. न्यायालयात जाऊन त्या व्यक्तीला न्याय मिळतोच हे आपल्याला कायद्यामध्ये सांगण्यात आलं आहे. मग आता तो न्यायालयात तक्रार किंवा कंप्लेंट कशी दाखल करू शकतो ही प्रोसिजर मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी सुपिरियर अथॉरिटीने त्याची दखल नाही घेतली तर CrPCच्या कलम 190 नुसार तो मेहरबान न्यायालयामध्ये कंप्लेंट दर्ज करू शकतो किंवा तक्रार दाखल करू शकतो. त्याची तक्रार दाखल झाल्यानंतर मॅजिस्ट्रेट हे त्या प्रकरणाची दखल घेऊन त्या प्रकरणांमध्ये मॅजिस्ट्रेट हे आदेश पारित करतात त्या पोलीस स्टेशनला ही तक्रार नोंदवून घेण्याबाबत. तर मॅजिस्ट्रेटचे आदेश निघाल्यानंतर त्या पोलीस स्टेशनला किंवा त्या SP ऑफिसला ती तक्रार नोंदवून घेणे हे बंधनकारक ठरते व त्या तक्रारदाराची तक्रार नोंदवून घेतल्यानंतर त्या प्रकरणाचा तपास करणे हे पोलिसांना बंधनकारक असते. जय हिंद, जय महाराष्ट्र.